जय श्रीकृष्ण. कसे आहात सगळेजण? खूप छान असणार, मजेत असणार. मी वर्षा तुमचे माझ्या किचन चॅनलमध्ये स्वागत करत आहे. चला मग आज आपल्याला पाहायचं आहे कस्टर्ड ॲपलपासून रबडी बनवली आहे मी. चॉकलेट फ्लेवरची रबडी बनवली मुलांसाठी. बरेचसे बाहेर असे झाडे लावलेले असतात, आपण कस्टर्ड ॲपल त्याला आता या दिवसात बरेचसे कस्टर्ड ॲपल येतात. मग मी असे 4-5 कस्टर्ड ॲपल माझ्या घरासमोरच झाड आहे त्याचे तोडून आणले आणि 1-2 वाटे दूध घेतलं, एक मोठ्या वाटीने एक वाटी, त्याच्यामध्ये एक वाटी बदाम, एक वाटी मखाने आणि हे शुगर फ्री बनवत आहे, याच्यामध्ये साखर आपल्याला वापरायचं नाही, तर त्याच जागी आपल्याला एक वाटी छोटी वाटी खजूर वापरायची आहे. तर आता जे आपण कस्टर्ड ॲपल आणले होते ते आता अशा पद्धतीने फोडून घ्यायचे आणि एक ग्राइंडर घ्यायचं, चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्याने ते ग्राइंडरमध्ये, हे छोटं ग्राइंडर आहे माझं, जर लाईट नसली तर याच्यामध्ये आपण चॉपिंग करू शकतो, पण सीताफळाच्या जर बिया काढायच्या असल्या तर हे छोटं ग्राइंडर खूप छान आहे, याच्यामध्ये पटकन सीताफळाच्या बिया निघतात. मग मी अशा पद्धतीने ते जे कस्टर्ड ॲपल होते ते पूर्ण त्याच्यामध्ये सोलून टाकले. आता याला आतमध्ये थोडीशी एक अशी छोटी हे असते ती त्याच्यामध्ये बसवायची, फिरकी असते ती, हे बघा अशा पद्धतीने छोटी मी त्याच्यामध्ये बसवली आणि वरतून त्याला झाकण लावून घ्यायचं. आता हे अशा पद्धतीने मग त्याला ओढायचे, लगेच त्याच्या बिया निघतात. याच्यामध्ये बिया बारीक पण होत नाही, पटकन सुटसुटीत निघतात. आता मी करत असतानाच माझी आरवी आली आणि म्हणते मम्मा मला करू दे, तिला हे करायला खूप आवडते, कारण मुलांना मज्जा येते, ते खेळण्याच वाटतं. मग ते बघा ते तिने सुद्धा तसं केलं आणि झाकण उघडून बघसाल तर त्याच्या पूर्ण बिया वेगळ्या होतात अशा पद्धतीनं. आता मी याच्या चमच्याच्या सहाय्याने बिया वेगळ्या करत आहे. ही custard apple rabdi मुलांसाठी शुगर फ्री आणि पूर्ण हेल्दी बनवलेली आहे मी. अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने चेक केलं परत की खाली एखादी बी राहिली नाही. आता याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची बी राहिलेली नाही. कस्टर्ड ॲपलचा पल्प आपला तयार झालेला आहे. जे आपण भिजू घातलं होतं दुधामध्ये, आता ते दुधामधलं मिक्सरमध्ये टाकायचं बदाम, मखाने आणि खजूर. आणि हे जो आपण कस्टर्ड ॲपलचा पल्प बनवलेला होता तो काय करायचा, अर्धा पल्प वापरायचा आपल्याला. इथे मी चमच्याच्या सहाय्याने 2 चमचे वापरला, काही पल्प आपल्याला नंतर वापरायचा. आणि थोडंसं फ्लेवरसाठी व्हॅनिला एसेन्स टाकलं. जर तुम्हाला उपवासाला ही रेसिपी खायची असेल तर व्हॅनिला एसेन्स स्किप करायचे. आता अशा पद्धतीने मिक्सरमधून मी ते बारीक करून घेतलं आणि एक डब्बा घेतला, गोल डब्बा, आणि त्याच्यामध्ये हे आपलं टाकून दिलं अशा पद्धतीने. आता हे पूर्ण custard apple flavour करायची होती मला, म्हणून मी काय केलं, काही पल्प आता याच्यामध्ये नंतर ॲड केला परत, म्हणजे तो फ्लेवर खूप मस्त येतो त्याचा. आता अशा पद्धतीने परत मिक्स करून घ्यायचं थोडंसं आणि त्याला सेट करून घ्यायचं व्यवस्थित. आता काही पल्प तर परत थोडासा ठेवला होता मी वरतून लावण्यासाठी. आता हा जे आपण गोल बनवून घेतलं त्याच्या वरतून आता हा पल्प थोडासा जो उरला होता तो वरतून लावून द्यायचा. खायला खूप छान लागते, खूप टेस्टी होते, हेल्दी आहे ही रेसिपी मुलांसाठी.
आणि एक कापड घेतलं, सेट व्हायला ठेवली थोडा वेळ. अशी पटकन सर्व करू शकता, पण रबडी कसं थंडी छान लागते म्हणून मी त्याला एक कापड लावलं, वरतून थोडंसं रबर लावलं आणि फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवली. एक अर्धा अर्धा घंटाच ठेवली, अर्धा, कारण मुलांना काही बनवलं तर घरामध्ये दम तर निघायला पाहिजे खायला. कधी देते कधी देते, मग अर्ध्या घंट्यात लगेच मी काढून घेतलं आणि बघू शकता आपली सिताफळाची रबडी तयार झाली. आता हे अजून छान सुंदर दिसण्यासाठी मुलांनी पटकन खावी म्हणून मी थोडंसं चॉकलेट होतं वरतून, ते चॉकलेटचे थोडे थोडे तुकडे केले आणि वरतून त्याला गार्निश केलं. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरत जाऊ नका. वरतून जे थोडेसे चॉकलेटचे तुकडे घेतले होते ते वरतून टाकून दिले मी. आणि मुलांना शुगर न देणे हे खूप छान आहे, कारण ती व्हाईट शुगर मुलांसाठी योग्यच नाही. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब करा पटकन. बाय.